नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खेंगट बनवणार आहोत, खेंगटचा रस्सा. ही साफ कशी करायची तर हे बघा, हे असं काढायचं, हे असं पोट असं हाताने पण काढू शकता तुम्ही आणि सुरीने किंवा काढू शकतो. हे बघा, ही अशी साफ करायची असते. ही मच्छी किनाऱ्यावर येते, म्हणजे जास्त समुद्रात जावं लागत नाही. कोळी लोक अशी किनाऱ्यावरच मच्छी पकडतात आणि आमच्या इथे तर ताजी ताजी मच्छी मिळते इथे आवाज सासवण्याला, त्याच्यामुळे ह्याचा रस्सा खूप मस्त लागतो. खेंगट म्हणजे काय तर ह्याच्यामध्ये छोटे छोटे बोंबील असतात, कोलंबी असते आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी असते छोटी छोटी. त्याचा रस्सा खूप छान लागतो. तर आता आपण यामध्ये हिंग टाकणार आहोत, त्यानंतर हळद, आपला घरगुती मसाला दोन चमचे, चवीप्रमाणे मीठ आणि चिंचेचा कोळ. आता आपण फोडणीसाठी तेल घेऊया. तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपला आता लसूण सोनेरी व्हायला आलेला आहे. आता आपण यामध्ये ही मच्छी टाकूया. आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, असाच रस्सा बनवायचा आहे. आणि गॅस आपल्याला आता कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा हे खेंगट शिजवायचं आहे. यावर आपण आता झाकण ठेवूया आणि एक पाच सहा मिनिटाने बघूया. तर एक सात आठ मिनिट झालेले आहेत, आता आपण बघूया. आपला खेंगटचा रस्सा तयार झालेला आहे. रस्सा जास्त बनवायचा नसतोच, असाच बनवायचा असतो. वास मस्त आलेला आहे. आता आपण यावर कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया.
आमच्या इथे आवाज सासवण्याची मच्छी ताजी ताजी येते, त्याच्यामुळे चव पण मस्त लागते. सावकाश काढायचं आहे, कारण ही मच्छी कशी छोटी असते, त्याच्यामुळे तुटते वगैरे. हे खेंगट भाकरीसोबत मस्त लागतं, भातासोबत पण छान लागतं. जास्त ढवळायचं नाहीये. थोडीशी कोथिंबीर. आपला पावसाळ्यातला खेंगटचा रस्सा तयार झालेला आहे. ही मच्छी पावसाळ्यात येते. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.